हॅलो, वैभव का?
हॅलो. हां. हां, मीच बोलतोय, बोला की.
मी Vishwa twenty four news पत्रकार दाऊद मुल्ला बोलतोय.
हां, बोला की दादा.
भवानी पेठमध्ये तुम्ही बचत गटचं मागायला गेला होता म्हण.
हां, मी गेलो होतो, मी बोललो त्यांना. हां, म्हणजे तुम्हीच असेल ना ते?
एक इकडं आहे का तुमचं किती तारखेला आहे हप्ता?
हां. माझं हे तुमचा हप्ता आहे पुढच्या महिन्यात चार तारखेला आणि आमची कंपनी सांगितलं की त्यांना अगोदर नोंद करा की ह्याच महिन्यात एकोणतीस तारखेला त्यांना भरावं लागेल आणि त्याप्रमाणे मी सगळ्यांना नोंद केलं पण होतं.
कुठ कुठल्या कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिला तुम्हाला हे आदेश?
हं?
कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलं तुम्हाला? कुठलं आहे ते साहेब तुमचं?
साहेब तर आमचे आहेत आता, मग आता तुम्ही सांगितल्यावर आम्हाला करावं लागलं.
हा, मग काय तुम्ही जा लोकांचा काय जीव घेणार काय पैसे नाही दिला तर तिने?
आम्ही थोडी ना म्हणलं की आम्ही जेवू.
मग तिने कुठनं देणार तुम्हाला पैसे जर नसेल तर त्याच्या तिच्याकडं?
आता मागच्या महिन्यात भरले तर ह्या महिन्यात त्यांना भरावं लागेल म्हणून मी त्यांना सांगितलं की भरा म्हणून.
तिच्या चालू डेट मध्ये चार तारखेला आहे तर तुम्ही उनतीस तारखेला मागता, नागरिक कुठून देणार पैसे तुम्हाला? हं?
हां, मग असं सांगा की उद्या देतो, संध्याकाळी देतो, टाईम द्या आम्हाला.
अरे
तुम्ही भरतच नाही म्हणल्यावर कसं करणार मग?
नाही नाही, तुम्ही असं म्हणलंच नाही मग तिला. नाही नाही, मला आज काय पण करून संध्याकाळी मला पैसे द्या म्हणून सांगतो म्हणून तिने तिने मला ते तिथले
मग आता आमचे सर आम्हाला म्हणणार ना की तुम्ही घेऊन या, यांचं मागच्या महिन्याचं आलं आहे, ह्या महिन्यात कसं काय सोडू शकता तुम्ही? मग आम्ही तुमच्यामुळं कशाला शिवाय ऐकून घ्यायचं?
तिथले तिथले नागरिक मला फोन लावत आहेत की चार तारखेला हप्ता आहे आणि मी उनतीस तारखेला आम्हाला द्या म्हणून म्हणतात, कुठून देणार तुम्हाला लोक पैसे तिथले हे सांगा मला.
हो का दादा, ऐका ऐका ऐका, पुढच्या महिन्यात चार तारखेला आहे दिवाळी, पाच तारखेला पण सुट्टी आणि सहा तारखेला आहे भाऊबीज.
अरे मग असल्या सणा सणाच्या टायमाला तुम्हाला नागरिकला घरात खायला नाही आणि तुम्हाला हप्ते लगेच टायमावर द्या आणि ते पण एका महिन्या अगोदर द्या. लावला का तुम्ही लोकाला? समजायला का पब्लिकला? तुम्ही तुमच्या स्वार्थीच्या हिशोबाने तुम्ही सगळं करणार म्हणलं तर तू ते तुमचं हेडचा नंबर दे मला. तू कोण आहे वरिष्ठ अधिकारी त्याचा नंबर दे मला.
तुम्ही ऑफिसला येऊन भेटा ना आणि तुम्ही शिव्याचा उपयोग कशाला करायला?
अरे तुला मी तुला काय तुला मी काय सांगायला लागलो ते तुझ्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा नंबर दे मला.
तसं देता येत नाही, ऑफिसला येऊन भेटा.
हा देता तू तू मारायचं मग तिथं येऊन बघ भवानी पेठ मध्ये तो कोण सांगितलं तुला तिथं दादागिरी करायला, तिथं जाऊन पैसे मागायला लोकांना त्रास देतो का तू?
हं? मी दादागिरी केलोच नाही आहे.
हा, तू नंबर देताय का नाही देताय मला एवढं सांग.
हां, नंबर देतो, बोला घ्या.
हा सांग नंबर.
थांबा, मी तुम्हाला मेसेज करतो ना, मला थोडी ना त्यांचा
हा कर, मेसेज कर.
हां, हॅलो.
हा नव्याण्णव बावीस अठरा.
हां, तेच नंबर सांगायला तुम्ही कट केला.
हा हा ते चुकीचं झालं होतं नंबर. नव्याण्णव बावीस अठरा पुढं
नव्याण्णव बावीस अठरा नव्याण्णव पस्तीस.
नव्याण्णव थ्री टू.
बरोबर का?
रिटर्न सांगतो, रिटर्न रिटर्न सांगतो घ्या.
बत्तीस. हां.
नव्याण्णव बावीस
हां.
अठरा नव्याण्णव
हां.
नंतर ना पस्तीस लास्टला.
बरं, ठीक आहे. आणि ते त्या एरियामध्ये तुम्ही जाऊ जायचं नाही हा आता.
हां ठीक आहे, ठीक आहे.
काय सांगायला लागलो?
हां ठीक आहे, चालतं आहे, चालतं.
हां, ठीक आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.